फिल्मफेअर अवॉर्ड्स मध्ये मराठीमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला, नामांकन मिळालं आणि राजश्री मराठीच्या 5 भागांच्या वेब सिरीज युटर्नद्वारे OTT मध्ये त्यांनी पदार्पण केलं. अशी महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री सायली संजीव. 2021 मध्ये तानाजी घाडगे दिग्दर्शित बस्ता या चित्रपटात ज्यांनी काम केलं आणि ज्यासाठी त्यांना 6व्या फिल्मफेअर पुरस्कारासाठी मराठीमध्ये सलग दुसऱ्यांदा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं नामांकन मिळालं, त्या सायली संजीव यांचं शहापूरच्या नगरीमध्ये खूप खूप सहर्ष स्वागत आहे. माननीय सायली संजीव मॅडम, जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आणि हार्दिक फाउंडेशनच्या वतीनं गेली अनेक वर्षांपासून विविध उपक्रमांचं आयोजन केलं जातं. आज या शहापूर नगरीमध्ये तुमचं आगमन झालं आणि या शहापूरच्या नगरीतल्या माता भगिनी आमच्या अभिनेत्रीचं स्वागत जोरदार टाळ्यांच्या गजरात कसं करायचं तुम्हाला बघायचंय का? बघा हे प्रेम.